सर्वांना सहस्त्र जय जिजाऊ, जय सेवालाल. आज सकल मराठा समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं, सकल मराठा समाज देगलूर तालुक्याच्या वतीनं बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी आमचे समाज बांधव, बंजारा समाजाचे नेते रामरावजी चव्हाण या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज नांदेडच्या वतीनं निवेदन घेऊन त्यांच्या या मागणीला समर्थ पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सकल मराठा समाजाचे सर्व समाज बांधव उपस्थित आहेत. देगलूर तालुक्याच्या वतीनं आणि नांदेड जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या या मागण्याला समाजाचा पूर्णतः पाठिंबा आहे. बंजारा ही एक जात नसून बंजारा हा एक समूह समजून मराठा सुद्धा त्याच्या खांद्याला खांदा लावून लढायला त्या ठिकाणी तयार आहे. प्रशासनाला आमचं जाहीर आव्हान आहे, ज्या लमानी किंवा बंजारा बांधवांच्या लढ्यासाठी मराठा समाज रस्त्यावर उतरायला तयार आहे, त्या बंजारा बांधवावर कुठलाही अन्याय होणार नाही त्याची वाच्यता सुद्धा आम्ही या ठिकाणी ठामपणे करतो. कारण त्याला रेफरन्स आणि संदर्भ सुद्धा तसाच आहे. जर हैदराबाद गॅजेटियरनुसार या मराठवाड्यातला सर्व मराठा हा कुणबी असू शकतो, तर हैदराबाद गॅजेटियरच्याच रेफरन्सनुसार आणि संदर्भानुसार इथला बंजारा सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये असू शकतो. कारण आताच आमच्या उपोषणकर्त्या बांधवांनी सांगितलंय, जर शेजारच्या राज्यातला कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधला बंजारा समाजाचा एखादा माझा बांधव, माझा सक्का चुलत भाऊ जर एस टी प्रवर्गामधून लाभ घेत असेल, तर महाराष्ट्रातला बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये का येऊ नये, हा सवाल आमचा आहे. म्हणून आज रामरावजी चव्हाण यांच्या उपोषणाला त्या ठिकाणी पाठिंबा देत असताना सकल मराठा समाजाच्या वतीने एक मराठा सेवक म्हणून एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि निवेदन करतो की या तालुक्यातला, जिल्ह्यातला सर्व सकल मराठा समाज बांधव हा बंजारा समाजाच्या या युद्धामध्ये, या लढ्यामध्ये कायम त्यांच्या सोबत आहे. प्रशासकीय लेवलला असेल किंवा रस्त्यावरची लढाई असेल, कायम मराठा समाज त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढेल आणि जोपर्यंत समाजाचा या बंजारा समाजांचा समावेश एस टी प्रवर्गामध्ये होणार नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सर्व मराठा सेवक कायम त्यांच्या पाठीशी राहतील, एवढं आव्हान या ठिकाणी.
सेवालाल महाराज की. सर्वप्रथम मनोजदादा जरांगे पाटील यांचे मी जाहीर आभार मानतो, कारण या झोपलेल्या सरकारला मनोजदादा जरांगे पाटील यांनी दाखवून दिलं की बाबा मराठा गॅझेट हा सुद्धा एक शासकीय पुरावा असू शकतो. ते दाखवून देऊन त्यांनी समस्त मराठा बांधवांना कुणबीनुसार ओबीसी आरक्षण देण्यात यावं यासाठी त्यांना पुरावे सादर केले आणि त्यांना भाग पाडलं की आम्ही हक्काचे कुणबी आहोत आणि आम्ही मुळामध्ये कुणबी आहोत. कुणबी ही कुठली जात नाही आहे, कुठली कुणबी ही कुठली जमात नाही आहे, तर कुणबी हे आमचा व्यवसाय आहे. कुणबी म्हणजे शेतकरी. जसं आपण बारा बलुतेदार म्हणतो त्याच पद्धतीनं शेती हा सुद्धा त्याच पद्धतीचा एक भाग आहे. मी जे कोणी साहेब, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही आता सांगितलं की मुंबईमध्ये मराठा समाजाने दाखवून दिलं की हे जे काही भगवं वादळ आहे हे वादळ कशा पद्धतीनं येऊ शकतं आणि हैदराबाद गॅझेट रद्द करण्यासाठी काही लोकांनी याचिका दाखल केली. त्या याचिका दाखल केलेल्या लोकांना मला सांगायचं आहे, आज तुम्ही किती याचिका दाखल करा, यापूर्वी तुम्हाला एका समाजाला फेस करायचं होतं, ते म्हणजे आमचे मराठा बांधव. तुम्ही बघितलं भगवं वादळ काय असतं हे त्यांनी मराठा समाजाने मुंबईत दाखवून दिलं. पण आता यानंतर या लढाईमध्ये जसे त्यांनी आमच्या सोबत आहेत तसे मराठा समाज आणि बंजारा समाज, भगवा वादळ आणि शांततेचं प्रतीक असलेलं पांढरा वादळ हे दोन्ही एकत्रित येऊन हे मराठा एकत्रित आल्याच्या नंतर हा गॅझेटर जे कोणी रद्द केलं, हे रद्द केल्यानंतर काय होईल हे समस्त मुंबई नाही तर मुंबईला हे दोन वादळ बघण्यासाठी दिल्लीला यावं लागेल. साहेब, मला या याचिका दाखल करणाऱ्याला एक परत एकदा आवाहन करायचं आहे, तुझ्यात जर हिंमत असेल तर तू एक गॅझेटर रद्द करून दाखव, मग यानंतर मुंबई काय दिल्ली हलवून आम्ही दाखवू. आम्ही कोणाचं मागत नाही आहोत, ना मराठा समाजाने मागितलं ना बंजारा समाजाने कोणाच्या ताटामधलं हिसकावून घेतलेलं नाहीये. जे आमच्या हक्काचं वाढून ठेवलेलं आहे ते आमचं कोणीतरी काढून घेतलं होतं, आम्हाला आमचं काढून घेतलेलं परत पाहिजे. आपण बांधावर एक वळभर जरी एखाद्या शेतकऱ्याने जरी उकरलं तर लगेच आपण वाद करतो, मग आमचं आरक्षण असं का, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. तर मला या शासनाला एकच सांगायचंय, दादांनी सांगितलं की बाबा कुणबी या प्रमाणपत्रानुसार ओबीसी देण्यात आलं, त्याच धर्तीवर आम्हाला सुद्धा एस टी आरक्षण मिळावं अशी आमची इच्छा आहे. त्याचबरोबर मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा बंजारा समाजाच्या पाठीशी खंबीर आहेत आणि त्याचबरोबर आमचे काही बांधव आहेत त्यांनी आम्हाला सुद्धा पाठिंबा देण्यासाठी आलं, आमचं मनोबल वाढलं. कारण या राज्यकर्त्याला माहित नसेल वाडी वस्ती तांड्यावर जर काही झालं तर वाद कुठे मिटतात? तो पाटलाच्या वाड्यावर मिटतात. तो मराठा समाजाचा व्यक्ती आहे, तो कधी म्हणणार नाही माझा वाद मी त्या वाड्याकडे का नेऊ, कारण त्यांनी सांगितलं की आम्ही दोन्ही बांधव एकत्र आहोत. भले बी आमचं गाव कुसावरचं वेगळं असेल, आता सांगितलं गावाच्या दूर तांडा असतं, अहो गावाच्या दूर जरी तांडा असलं तर यांची नाळ एकत्रित पुरलेली आहे, तर हे दोन्ही एकच आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटील यांचे आभार मानतो आणि त्याचबरोबर आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आमचे जे काही सकल मराठा बांधव आहेत त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.